नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय जिल्हा परिषद भरती. कोणत्या जिल्ह्याकरता ही भरती आहे, त्याचप्रमाणे कोणतं पद आहे, किती वेतन आहे आणि काय शैक्षणिक पात्रता हवी आहे, हे सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. पण मित्रांनो, या अगोदर मुंबई महानगरपालिका, लातूर महानगरपालिका याशिवाय राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत विविध जिल्ह्यांकरता व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेले आहेत, ते सुद्धा पाहून घ्या. स्टाफ नर्स असेल, ए एन एम असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळे प्रयोगशाळा तंत्रज्ञ असतील, शिक्षक भरती असेल, हे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती या आठवड्यामधले आपण टाकलेले आहेत. तर मित्रांनो, हे सर्व पाहण्या अगोदर अजूनही कुणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद जळगाव इथून ही भरती आहे. पोस्ट नेम आहे विधी अधिकारी, कंत्राटी पद्धतीने हे पद भरलं जाणार आहे. याच्यामध्ये क्वालिफिकेशन जे हवं आहे ते बघा, कायद्यातील पदवीधर, मान्य उच्च न्यायालयात हायकोर्ट, वकिली व्यवसायाचे किमान दहा वर्ष अनुभवाचे प्रमाणपत्र, जिल्हास्तरीय विधिक अधिकारी म्हणून तीन वर्ष अनुभव प्रमाणपत्र, प्रशासकीय व सेवाविषयक व विभागीय चौकशी इत्यादी बाबत कायदेविषयक अनुभव, त्यानंतर मराठी, हिंदी व इंग्रजी भाषांचं ज्ञान असणं गरजेचं आहे. हे तुमचं क्वालिफिकेशन व एक्सपिरियन्स संदर्भामध्ये त्यांनी जाहिरातीत सांगितलेलं आहे. याशिवाय या पदाला जर अप्लाय करायचं असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करावा लागेल आणि वयाचं अट जे आहे ते उमेदवाराचे वय नियुक्तीवेळी पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावं, म्हणजे कमाल वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्ष दिलेली आहे. ॲप्लिकेशन सेंड करण्याचा जो पत्ता आहे तो सामान्य प्रशासन विभाग, जिल्हा परिषद जळगाव येथे समक्ष किंवा पोस्टाने सादर करावा असं त्यांनी सूचना केलेली आहे. याच्यामध्ये बघा, अर्ज दाखल करण्याची तारीख ही चार सात दोन हजार पंचवीस ते दहा सात दोन हजार पंचवीस ही आजच सुरुवात झालेली आहे. आणि जी मूळ संकेतस्थळ आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती zp जळगावची website Z P Jalgaon dot G O V dot in याच्यावरून आपल्याला अधिकृत जाहिरात डाउनलोड करता येईल किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही मूळ जाहिरात दिलेली आहे, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास नक्की या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा आपल्याला हव्या असणाऱ्या नोकरी संदर्भामध्ये सुद्धा आपण कमेंट करा, त्या नोकरी संदर्भातले डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रकाशित केले जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबू. उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. धन्यवाद.